अभी ये इसके बारे में हम थोड़ी से बात कर रहे हैं, पर अभी हमारे अध्यक्ष से बात करेंगे. और ये जितने अफेक्टेड डिस्ट्रिक्ट है, ये पैकेज से कुछ नहीं होने वाला, कोई फायदा नहीं होने वाला. महाराष्ट्र में हम लोग हर डिस्ट्रिक्ट लेवल पर मोर्चा, हमारा काम शुरू हो गया. आज नांदेड़ में मोर्चा था, हमारे गढ़चिरौली चंद्रपुर जिले में राजुरा में भी किसानों का मोर्चा निकला. ये मुहिम चलाएंगे और मोर्चे निकालकर सरकार को हम लोग ये जो पैकेज है ये कैसा लोगों को, किसानों को ये मूर्ख बनाने का पैकेज कैसे दिया है, ये सामने रखेंगे और हम लोग आंदोलन करेंगे, सरकार को झुकाएंगे और इसको पुनर्विचार करने को लगाएंगे. Thank you. किसान को जितना नुकसान हुआ है, आज कुछ नहीं बचा है किसान के हाथ में, खेती में नहीं बचा है और घर में भी नहीं बचा है, जानवर भी मर गए, बहुत सारे बह गए, बहुत बहुत बड़ा नुकसान. इतनी बड़ी आपत्ति आने के बाद में अमित शाह जी आए, उन्होंने तो कुछ बात नहीं की. अभी परसों प्राइम मिनिस्टर आएंगे, क्या पैकेज देते हैं, कुछ देखे जाए, ऐसी हमारी अपेक्षा है. अच्छा से देखे जाए महाराष्ट्र को. अब क्या देते हैं मुझे नहीं पता, पर आज जो घोषणा हुई है, आज जो डिक्लेयर किया गया है, वो कोई किसानों को इस नुकसान से बाहर निकलने के लिए ये पर्याप्त नहीं है. ये तो किसान के मुंह को कुछ लॉलीपॉप जैसा है, ये कुछ नहीं दिया है, चॉकलेट जैसे दिया है. आज इससे किसान कैसे उभरेगा? 50,000 रुपए प्रति हेक्टर की मांग कर रहे थे, पंजाब जैसा राज्य दे सकता है. और जो घोषणा की है, ये तो राज्य सरकार ने इलेक्शन के पहले 3 हेक्टर तक मदद दी थी, अभी 27,000 रुपए जो मेरे ख्याल से 27,000 रुपए जो जिरायती है उसके लिए है, और कोरडवाहू के लिए उसके लिए 18,500 है, और बागायती उसके लिए 32,500. ये क्या होने वाला है? पूरी की पूरी फसल बर्बाद हो चुकी है, कुछ नहीं बचा है. पंजाब जैसा राज्य दे सकता है तो इनको क्या तकलीफ है? क्या पैसा खड़ा करना महाराष्ट्र के लिए कोई बड़ी बात नहीं है. आप लोग इंफ्रास्ट्रक्चर के लिए देश को, राज्यों को कर्जबाजारी कर चुका है. कमीशन खाने के लिए सरकार ने 15% 20% कमीशन खाती है. इंफ्रास्ट्रक्चर के भरोसे काम मैनेज करके दिए जा रहे हैं. बड़े बड़े टेंडर 10-10 हजार के, 5-5 हजार के, 2-2 हजार के टेंडर पूरे के पूरे विदाउट कॉम्पिटिशन दिए जा रहे हैं, बांट के दिए जा रहे हैं, खिरापत बांट के. ये दिख नहीं रहा है क्या? और प्राइम लैंड दिया जा रहा है उद्योगपति को, वहां से पैसे खड़े करो और दो इनको, कर्जा माफी करो. और वो किसान इस संकट में उससे कुछ नहीं बचा. ऐसे स्थिति में उनको मदद होनी चाहिए थी, वो नहीं दिखाई दे रही. इसका मतलब सरकार का प्रेम उद्योगपतियों से, बड़े लोगों से, किसानों के बारे में इनका कोई प्रेम नहीं है, ये इस निर्णय से दिख पड़ा है.
मुख्यमंत्री ने ये भी कहा है कि कर्ज माफी भी होगी और उसके लिए थोड़ा समय.
अब साल भर हो गया ना, कितने साल रुकेंगे? चुनाव के वक्त देंगे, फिर हमने कर्जा माफी देंगे करके लाडली बहन लाया, वोट पातिया लिया, फिर कर्जा माफी करके ये सब बना, तो 5 साल में किसान मरेगा. जो सितंबर से, जनवरी से सितंबर में 781 किसानों ने सुसाइड किया, अभी पिछले 15 दिन में 74 किसानों ने सुसाइड किया, तो क्या पूरा किसान खत्म होने के बाद में दोगे, मरने के बाद में दोगे? अभी जो जरूरत है तब देना चाहिए ना, जरूरत खत्म होने के बाद में देकर क्या मतलब है? किसानों को कर्जा नहीं मिल रहा है, अभी आगे का फसल कैसे करना वो मुश्किल में है, बैंक कर्जा नहीं दे रही है क्योंकि पिछला कर्जा उसका बकाया बाकी होने से. तो ये जल्दी करना चाहिए. और पता है कि हम लोग 3 महीने में कर रहे, 6 महीने में कर रहे, कोई डेट तो दे तो हम लोग विश्वास करेंगे, किसान विश्वास करेगा. हम तारीख पे तारीख दे रहे, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, करने वाले, करने वाले, करने वाले, कब करोगे ये बताइए, ये हमारा सवाल है.
चंद्रशेखर बावनकुळे यांनी आवाहन केलंय तुम्हाला.
की मुख्यत्वे हे सगळं कमजोर होताना आम्हाला दिसते आणि ठीक आहे, आमची लढाई आम्ही लढू. आता ओबीसीचा डीएनए असलेला मुख्यमंत्री आहे, मुख्यमंत्र्यांनी वारंवार सांगितलं आहे माझी डीएनए ओबीसी आहे. तर आता किती ओबीसी आहे हे आता निवडणुका झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या किती ओबीसी या 374 जातीमधील निवडून येतात ग्रामपंचायतमध्ये, ओपन मधून आणि ओबीसी मधून, आकडा समोर येणारच आहे. एक माणूस तिथे दिसणार नाही आमच्या पंचायत समितीमध्ये. मराठवाड्यापासून तर तिकडे विदर्भामध्ये आम्ही सगळे ओबीसी आहोत, तिकडे मराठा समाज नाही, इथे फार काही हे होणार नाही राजकीय आरक्षणामध्ये. पण आमच्या नोकऱ्या सगळ्याच संपवतील विदर्भातल्या, पूर्ण तिकडूनच येणार सगळे आणि ते नोकऱ्यावर बसणार. इथला माणूस भीक मागत जाईल, मुख्यमंत्री इथले असून, हेवीवेट नेते इथले असून, इथला विदर्भातला ओबीसी ज्यांच्या भरोशावर आमदार आणि सत्ता मिळवतात त्याच ओबीसीला वाऱ्यावर सोडण्याचं पाप उजागर होईल, आज नाही होईल उद्या होईल, ते दिसेल. त्या आकडेवारी आम्ही दाखवू लोकांच्या पुढे, प्रूव्ह करून दाखवू की या जीआर नंतर काय नुकसान झालेलं आहे. त्यावेळेस लोकांनी आज आम्ही लढतो की जीआर रद्द करावा, नाही तर अन्यायाची परिसीमा झाली, लोकांचा उद्रेक होईल.
शेतकरी
राहुल गांधी यांच्यावर जरांगे पाटील यांनी टीका केली. आता आपण म्हणालात की बोलवता धणी कोण आहे त्यामागचे. यापूर्वी सुद्धा जरांगे पाटलांना असे वेगवेगळे म्हणजे सत्ताधाऱ्यांकडनं आरोप झाले होते, आता त्यांच्या मागे कोण आहे, काय वाटतंय मागे षडयंत्र?
हे बघा, राहुल गांधीवर बोलायचा काय संबंध आला त्याचा? त्यांनी काय घोडा मारला होता या जरांगेचा? काय घोडा मारला? त्याला तब्येत बरी नाही म्हणतो, आवाज जोरानं काढतो, ॲम्ब्युलन्स मध्ये जातो आणि मेळाव्यामध्ये शिव्या देतो. तुफान तिथे आवाज बरोबर वाढतो. हॉस्पिटलमधला आवाज कुकू कुकू करत निघतो, मग तिथे आवाज भो भो करत निघतो. हे काय दिसत नाही काय? बघा, बोलवता धनी जो काय आहे तो कोण आहे हे आम्हाला कालांतराने आम्ही सांगू. आता हे जे षडयंत्र रचलं जात आहे, काही संबंध नसताना, काय संबंध आहे आमच्या नेत्यावर बोलायचा? कुठल्या अर्थानं बोलतायत? त्यांनी काय वाईट केलं? हे कुठे ना कुठेतरी आहे लागे बांधे, ते उजर होतील ना, मी आज नाही सांगणार.
सत्ताधाऱ्यांचा तुम्हाला हात वाटतो का यामध्ये बोलावतो
हे बघा, त्यांनी तर सगळ्यांचा, त्या जनांनी सगळ्यांचं, आमच्या ओबीसीचं वाटोळं केलं आणि मराठा समाजाचं वाटोळं. त्याचं कारण असं आहे की 374 जाती, त्यामध्ये पुन्हा हे जर आले म्हणजे असं आहे की या एखाद्या ठिकाणी खाणारी 10 तोंड आहे आणि 10 तोंडामध्ये पहिलेच खायला त्यांचा अर्ध कोटी उपाशी मरत आहे, त्याच्यातून पुन्हा 20 तोंड झाली तर सगळेच उपाशी मरतील, सगळेच कुपोषित होते. त्यांना जे काही मिळत होतं नोकरीविषयी, त्यांना काय पाहिजे हेच कळत नाही. ओबीसी मधून द्या, ओबीसी मधून द्या. तिकडे तुम्हाला EWS मधून मिळत होतं, SEBC तुमच्यासाठी केली होती. हे मोठा आरक्षण फायदा होत होता. अनेक पोरं जे लागली माझ्याकडे, माझ्या जिल्ह्यामध्ये जेवढी मुलं आता नोकरीला आले, तुमचे तलाठी म्हणून किंवा कृषी सहाय्यक म्हणून, सगळे मराठवाड्यातील आहेत. 90%, 90%. तुम्ही माहिती घ्या, देवेंद्रजींनी माहिती घ्यावी, कुठून लोक आले, कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, हे ज्या काही आता रिक्रुटमेंट होत आहे त्या सर्व हे पूर्णतः आमच्या माणसाचं कुठे नंबरच लागत नाही. सगळ्या दृष्टीने ते समृद्ध आहे. त्यामुळे ह्या माणूस कुठे टिकणार आहे? याच्यासाठी खड्डाच खोदण्याचं काम झालंय सरकारकडून.
भाऊ, तुम्ही सुप्रीम कोर्टात कधीपर्यंत जाणार आणि आतापर्यंत ज्या याचिका सगळ्या मिळून जाणार?
मी आज आमच्या वकिलांनी, सगळे आमच्या लोकांनी, लायरांनी सगळी माहिती आज घेतली आणि लवकरात लवकर ही पिटिशन सुप्रीम कोर्टात आम्हाला दाखल करावी लागेल आणि स्थगितीसाठी करावी लागेल असं आमचं ठरलेलं आहे.
मनोज जरांगे 1994चा जो ओबीसीला आरक्षण देणारा जो GR आहे त्याला पण चॅलेंज करण्याची भाषा करतो.
चॅलेंज झालाय ऑलरेडी. त्याला काय म्हणतात, त्याला माहितच नाही आहे जरांगेंना. ऑलरेडी चॅलेंज झालाय तुझ्या आहे ना, पेंडिंग आहे ते.
तो आज जिस तरीके से मुख्यमंत्री ने पैकेज जाहिर किया है, कैसे?
मराठा हे सगळं सुरू आहे, तर तुमचा 10 तारखेचा मोर्चा हा रद्द करावा, चंद्रशेखर बावनकुळे रद्द करावा त्यांनी.
कोणी हे कोणी कोणी केलं, हे कोणी केलं? मराठा आणि ओबीसीचं कोणी पेटवलं? आंदोलन कोणी पेटवलं? हे कोणाला दोन जातीच्या विरुद्ध, कोण एकमेकाच्या जातीविरुद्ध उभे केलं? सरकारनेच केलं ना, सरकारच्याच निर्णयामुळे झालं ना. तुम्ही तर विदर्भात आहात, मराठवाड्यातल्या गावात जाऊन पहा, एकमेकाच्या किराणा दुकानात जात नाही, शाळेतून पोरं काढणं सुरू आहे, रस्त्याने ओबीसीचा माणूस भेटला की शिव्या खाता लागताय, अनेकांची डोकी फुटली, पुढेच टीव्हीवर आला नाही, बेदम मारहाण होत आहे ओबीसीच्या लोकांना.
काय काय भयावह वातावरण करून टाकलंय. एक गाव, जे गावातलं गाव कोण होतं, गाव हे सगळ्यांच्या लोकांचं एक प्रार्थना स्थळ होतं, एक गाव हे मंदिर होतं, त्याला उद्ध्वस्त केलं ना या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे. एकमेकाच्या विरुद्ध अनेक समाज उभे करून टाकलेत ना, या जो असंतोष निर्माण झाला आहे त्यामुळं लोकांचा असंतोष आहे, विदर्भातील असेल, मराठवाड्यातील असेल, तर याच्याशी याला जोडणं. आम्ही तर म्हणलं तुम्ही एक लाईनीचा प्रत्यय काढून टाका. काय सरळ आणि साधी मागणी केली आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे. त्यावेळेस बावनकुळे साहेब होते तिथे, आम्ही एवढंच म्हटलं तुम्ही पात्र एक शब्द टाका, जो पात्र असेल तो ओबीसी असेल, पण पात्र हा शब्द वगळला गेला, तासाभरात GR बदलला गेला. पहिले पात्र घेऊन गेले जरांगेच्या पाटलांच्या पुढे, तिथे सांगा हे मला मान्य नाही, अरे हे काय लावलं, हे बदल, हे मला काय पाहिजे, लगेच बदलून आणला एक तासाभरात, पात्र काढून टाकून. पात्र का काढला याचा अर्थच असा आहे की ते सरसकट देण्याचा ती त्यांचा दबाव घेतलेला निर्णय आहे. हे आग जी लागली कोणी लावली याचा विचार करावा. आमची बावनकुळेजींना विनंती आहे की तुम्ही ओबीसी आहात, एक ओबीसी नेता म्हणून आहात, तुम्ही उघड्या डोळ्यानं हे ओबीसी बघू नका, हे नुकसान होताना तुम्हालाही समाज माफ करणार नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा मुख्यमंत्र्यांकडे नंबर 2चा मंत्री आहे, जाऊन जरा आग्रह करा, चुकीचं झालंय. विदर्भाने तुम्हाला सत्तेत बसवलं, विदर्भाने भाजपला मतं दिली ओबीसी लोकांनी, त्यामुळे ह्यांच्या बोलण्याकडे आम्हाला फार काही लक्ष देण्याची गरज नाही.
भाऊ, सरकारने जाहीर केलेल्या पॅकेजवर आता प्रहार संघटना रस्त्यावर येणार आहे अशी माहिती आलेली आहे.
भाऊ, एक भाऊ, अतिवृष्टी अति
प्रहार संघटना, तर काँग्रेस पक्ष पण रस्त्यावर येईल का विरोधात?
मी आता बोललो की आम्ही जिल्हा जिल्ह्यात या विरुद्ध निर्णयाविरुद्ध आंदोलन करू, मोर्चे काढू, लोकांना सांगू, रस्त्यावर उतरू आणि सरकारचं हे जे बोगस पॅकेज आहे हे उघडं पाडू.
हो, पंचनामे पूर्ण झाले नसताना सरकारने ही मदत केली.
भाऊ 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 एक मिनिट, एक भाऊ, अतिवृष्टीमध्ये 2023 2024ला अतिवृष्टी आली महाराष्ट्रामध्ये, तेव्हाही त्या 2023 मध्ये पैसे दिले नाही, 2024च्या विषय झाले. परंतु 21 जुलै 2025ला आता बावनकुळे साहेबांनी नेतृत्वामध्ये विविध विभागीय आयुक्तांनी प्रस्ताव सादर केला आणि सरकारने मंजुरी दिली. 2 महिने झाले, म्हणजे साधारणतः 2 वर्षाचे आणि हे 2 महिने, अद्यापही 2 वर्षाच्या एकाही माणसांना अतिवृष्टीग्रस्तांना मदत मिळाली नाही. पण आता हे दावा करतायत की दिवाळीपूर्वी मदत मिळेल, केंद्राकडून मदत घेऊ, आम्ही तात्काळ मदत करू. किती विश्वास वाटतो महाराष्ट्र जनतेला?
बघा, या सरकारची भूमिका लोकांना मूर्ख बनवण्यासाठी फरारी आहे.
2 वर्ष झाले.
लोकांना कसं बनवायचं, लोकांशी कसं भावनाशी खेळायचं. म्हणजे तो खेड्यातला वाडप्या असतो ना, वाडप्या, तो लाडू लाडू म्हणतो, लोकांना वाटते तोंडाकडे लाडू पडेल म्हणून, तर तो लाडवाचा बुरका टाकत जातो, हे लाडवाचा बुरका टाकत जातो, हे लाडू टाकत नाही. ही जी मानसिकता आहे हे आणि लोकांना मूर्ख समजून जनतेला मूर्ख बनवण्याची जी काही चढाओढ यांच्यामध्ये आहे की हम बना सकते हे दाखवत आहे, हे त्यातून दिसते ना. घोषणा करायच्या, त्याची अंमलबजावणी करायची नाही. घोषणा करायचं आणि द्यायचं काहीच नाही, वेळ मारून न्यायचं, टाइमपास करायचं. हे महाराष्ट्र बघतोय. हे काय जनतेच्या मॅन्डेटने आलेलं सरकार थोडी आहे. मतचोरी करून आलेलं आहे. त्यांना काही देणं घेणं नाही आहे. त्यांना घेणं घेणं बिल्डराशी आहे, डेव्हलपरशी आहे, उद्योगपतीशी आहे, त्यांची चोचले पुरवायचे, त्याच्यातून पैसे उभे करायचे. आता 1,500 रुपये दिले लाडक्या बहिणीला, पुन्हा हे पैसे उभे करून शेवटच्या टप्प्यामध्ये आता काही मरू देत तेवढे मरू देत, वाचले तेवढे वाचले, मग शेवटच्या टप्प्यामध्ये भरभरून काहीतरी द्यायचं आणि मतं घ्यायची, पुन्हा राजाच्या बोकांडीवर बसायचं. हे धोरण ठरवून ठेवलं आहे. धन्यवाद, नमस्कार.
हिंदीमध्ये आंदोलन काँग्रेस
झाला ना? नाही, महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं प्रचंड असं नुकसान झालं, हे सर्वश्रुत आहे.
आता.
राज्य सरकारच्या निर्णयाकडे सर्व शेतकरी डोळे लावून बघत होते. भरभरून मदत मिळेल आणि या संकटावर आम्हाला काही प्रमाणात का होईना मात करता येईल, अशा प्रकारची भावना शेतकऱ्यांची होती. याचं कारणही आहे की जानेवारी ते सप्टेंबर महिन्यात मराठवाड्यामध्ये, एकट्या मराठवाड्यामध्ये 781 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. हे आम्ही काही आकडा वगैरे चुकीचं सांगत नाही, तर सरकारी नोंदीनुसार हे आकडा सांगतो आहे. आणि अतिवृष्टीमुळे गेल्या 15 दिवसातले शेतकऱ्यांची आत्महत्या 74 आहे. फक्त 15 दिवसात झालेली आत्महत्या 74 आत्महत्या झाली. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आपलं जीवन संपवत आहे. पोराबाळांचं पालन पोषण करू शकत नाही, घरची चूल पेटणं बंद झालेलं आहे, पोत्याचं नव्हतं झालेलं आहे, शेतीमध्ये काही शिल्लक राहिलेलं नाही आणि म्हणून शेतकऱ्यांना सरकारच्या मदतीची आस होती. भरपूर प्रमाणात मदत मिळेल अशा प्रकारे शेतकऱ्यांना वाटत होते. दुर्दैवानं आज जो निर्णय झाला तो शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्यासारखा निर्णय झाला. खरं तर निवडणुकीच्या पूर्वी मतासाठी तुम्ही शेतकऱ्यांची फसवणूक करायसाठी वाटेल ते निर्णय घेता. 3 हेक्टर पर्यंत मदत केली गेली होती मागच्या वेळेस. आता ही मदतीची व्याख्या फक्त 2 हेक्टर पर्यंत आली. NDRFच्या निकषाप्रमाणे जी बागायती आहे, आपला जिरायती आहे, जिरायती शेतीला 8,500 रुपये आणि कोरडवाहू शेतीला 6,500 रुपये. हे NDRFच्या निकष आहेत. त्यामध्ये सरकारने भर घालून सरकारची तिजोरी खुली करून शेतकऱ्याला किमान 50,000 रुपये हेक्टरी मदत मिळेल अशी अपेक्षा होती. पण दिलं काय? कोरडवाहू शेतकरीला 18,500, आणि हे 2 हेक्टर पर्यंत, आणि हंगामी किंवा त्याला बागायती म्हणतो आम्ही, त्याला 27,000 रुपये. म्हणजे NDRFचा निकष हा केवळ NDRFच्या निकषाप्रमाणे तसे 8,500 प्रमाणे 17,000 मिळत होते. मग 10,000 रुपये राज्य सरकारने घातले. आता केंद्र सरकारने जर राज्याला मदत केली असेल तर मग वरची मदत काय फक्त 10,000 रुपये आहे हेक्टरी, किंवा राज्य सरकार देत असेल तर मग केंद्राने मदतच केली नाही, त्याचा अंतर्भूत नाही याच्यामध्ये. 27,500 रुपये हेक्टरी जर तुम्ही मदत करत असाल तर शेतकरी यातून सावरेल कसा? सोयाबीनचं पीक पूर्णतः गेलेलं आहे, कापूस पूर्ण संपलेला आहे, अनेक पिकं त्यामध्ये कांदा शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे, काही भागामध्ये धान शेतकरी उत्पन्न झाला आहे, टोमॅटोचा शेतकरी झालेला आहे, फळबागांची प्रचंड नुकसान झालेले आहे. मराठवाड्यात काही जिल्ह्यामध्ये द्राक्ष आणि काही जिल्ह्यामध्ये तुमचा मोसंबी होतो, ते पीक पूर्णतः ती झाडं कोलमडून गेली, जमिनी खरडून गेल्या आणि काही राहिलं नाही शेतकऱ्याकडे. आणि ही तोटकी मदत आकडा फुगवून सांगितलंय की आम्ही 32,500 आपला 31,628 कोटी रुपयाचं पॅकेज दिलं. दिवाळीपूर्वी किती देणार आहात हे सांगितलं नाही तुम्ही. आम्ही साधारणतः ॲव्हरेजमध्ये बागायती, जिरायती, कोरडवाहू या 38,000 हेक्टरची मर्यादेमध्ये आम्ही गणित काढला तर फार तर हे 17,000 कोटी रुपये होतात. मग 31,000 कोटी रुपये आले कुठून? हा पॅकेज फुगवून कशाला देत आहे? आणि त्याच्याही पलीकडे जाऊन सरकार म्हणतंय की आम्ही पीक विम्याचे पैसे देणार आहोत. पीक विम्याच्या आता जे काही नव्यानं पॉलिसी आली किंवा धोरण ठरवलं पीक विम्याच्या संदर्भात, जे निकष आले, जे ट्रिगर आले, त्या ट्रिगरमध्ये जे 5 निकष आता नव्यानं घातले गेले त्यामध्ये अतिवृष्टीमधला शेतकऱ्यांचा समावेशच नाही. आणि मग ही बनवाबनवी कशाला? त्यांना काही मिळूच शकत नाही. आमचं चॅलेंज आहे त्या ट्रिगरमध्ये अतिवृष्टी किंवा अतिवृष्टीमध्ये झालेली शेतीचं नुकसान याचा काही समावेश नाही. फळबागांचं प्रमाण, कांद्याचा समावेश त्यामध्ये नाहीये, त्यांना पैसे पण, टोमॅटोचा समावेश नाही आहे. मग हे उभे जी काही पिकं आहेत, सोयाबीन आहे, कापूस आहे, तर हे पिकं याच्या व्यतिरिक्त झालेलं नुकसान आहे. आणि यामधून मला वाटतं की या सगळ्यामध्ये शेतकऱ्याला हवालदिल करून शेतकऱ्याला पुन्हा कर्जाच्या खाईत, शेतकऱ्याला उद्ध्वस्त होणाऱ्या शेतकऱ्याला वाचवण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा पुरात लोटण्याचं काम सरकारच्या माध्यमातून होताना आम्हाला दिसत आहे. आणि विशेष करून तुम्ही या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याची आवश्यकता होती आणि ते कर्ज माफ न करता कर्जमाफीची घोषणा करण्याची आवश्यकता होती. कॅबिनेटमध्ये निर्णय घेऊन तुम्ही आणा पैसे कुठून उभे करायचं का? मी मागच्या वेळेस हे म्हणालो की एकीकडे महाराष्ट्र अदानीला लुटून दिलं जात आहे, जमिनी अदानीच्या खिशात घातली जात आहे आणि मोठ्या मोठ्या प्राईम लँड अदानीला कवडीमोल भावाने दिल्या जात आहे. आणि त्या जमिनीचा जरी ऑक्शन केला असता, जमिनी विकल्या असत्या ओपन मार्केटमध्ये, तरी शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाली असती आणि शेतकऱ्याला भरपूर मोठ्या प्रमाणात मदतही करता आली. पण तुमचं प्रेम वेगळं आहे, शेतकऱ्यांच्या संदर्भातलं प्रेम वेगळं आहे आणि धनदांडगेच्या संदर्भात, उद्योगपतीच्या संदर्भात तुमची भूमिका वेगळी आहे. हे आता महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी बघतोय. तुम्हाला शेतकऱ्यांना मदत करताना हात आकडता घेत आहे आणि अदानींना मदत करताना मात्र तुमचा हात आकडता होत नाही. ही भूमिका या महाराष्ट्रातील शेतकरी, शेतमजूर याचे तर पुन्हा वांदे आहे, कारण आपण शेतीच्या संदर्भात शेतकऱ्यांना मदत करतो. तिथे राबणारा जो शेतमजूर आहे, साधारणतः मराठवाड्यामध्ये शेतीवर अवलंबून असलेला व्यक्ती हा 27% 28% आहे. अवलंबून असला म्हणजे जो मजुरीचं काम करतो शेतकऱ्यामध्ये, त्या 27-28 लोकांच्या हाताला कामच नाही राहिलं, तो कसा जगेल? त्याच्यासाठी काय देणार आहात? शेतमजुराचा विषयच कोणी काढत नाही. ज्यावर शेतीमध्ये काम केल्यानंतर त्याची चूल पेटते आहे, त्याच्या पोरांना दोन घास खायला मिळतात, पण त्याचा विचार कोण करेल? त्या संदर्भात कुठे काही केलं गेलेलं नाही. आणि हे केवळ थातूर मातूर करून वेळ मारून शेतकऱ्यांना तोंडाला पाणी पुसण्याचं काम झालंय.